नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ज्या मुलांना आई बापाच्या डोळ्यातील अश्रू कळाले त्यालाच माणूस म्हणून जगणे कळेल, व्याख्याते वसंत हंकारे यांचे प्रतिपादन. राष्ट्रहित, हिंदू धर्म, व्यसनमुक्ती, परिवर्तन आईबाप समजून सांगताना जनसमुदाय भावूक. राष्ट्रहित, हिंदू धर्म, व्यसनमुक्ती, परिवर्तन आणि आईबाप समजून सांगताना विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, नरवीर तानाजी मालुसरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करावी असे आवाहन उपस्थित जनसमुदायाला व्याख्याते वसंत हंकारे यांनी पोलादपूर येथील हॉटेल बालाजी येथे आपली माती आपली माणसं व सकल बहुजन समाज आयोजित कार्यक्रमात बोलताना ज्या मुलांना आईबापाच्या डोळ्यातील अश्रू कळाले त्यांना जीवनाचा मार्ग कळेल असे प्रेरणादायी मार्गदर्शन केले. यावेळी विद्यार्थी, महिला, पालक भावूक झाल्याचे दिसून आले. यावेळी व्यासपीठावर रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, आपली माती आपली माणसं संघटनेचे संस्थापक राजदादा पार्टे, अध्यक्ष निलेश कोळसकर, सुनील मोरे, संभाजी साळुंके, वैभव चांदे, संजय उतेकर, अनिल मालुसरे आदींसह सकल बहुजन समाज व आपली माती आपली माणसं संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, संयोजक, आयोजक उपस्थित होते. आपली माती आपली माणसं संघटना आणि सकल बहुजन समाज पोलादपूर तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने एक विशेष धर्मजागृती व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमामागचा मुख्य उद्देश म्हणजे समाजामध्ये धर्माविषयी जागरूकता निर्माण करणे, आपली संस्कृती आणि एकता जपणे, तसेच समाजातील सर्व घटकांना एका धाग्यात बांधणे हा आहे. सदर व्याख्यानात वसंत हंकारे आपल्या अनुभवातून समाजासाठी दिशा देणारे विचार मांडले. त्यांचा लाभ समाजातील प्रत्येक घटकाने घ्यावा असे आवाहन आपल्या प्रेरणादायी आणि ज्वलंत व्याख्यानातून केले. या व्याख्यानाच्या माध्यमातून समाजात एकोप्याची भावना निर्माण होईल आणि आपल्या धर्माबद्दल व संस्कृतीबद्दल आपुलकी वाढीस लागेल असा आयोजकांचा विश्वास व्याख्याते वसंत हंकारे यांनी आपल्या परखड प्रेरणादायी मार्गदर्शनाद्वारे व्यक्त केला. दरम्यान या कार्यक्रमासाठी तालुका प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, तालुक्यातून इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंतचे विद्यार्थी, पालक, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आयोजकांकडून अतिशय उत्तम प्रकारे विद्यार्थ्यांना बसण्यासाठी व्यवस्था करण्यात आली होती. विशेष म्हणजे आयोजकांतर्फे विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी प्रवास, वाहन भाडे, पाणी बॉटल, नाश्ता, दोन वडापाव. व्याख्यान संपल्यानंतर मुलामुलींच्या व पालकांच्या प्रतिक्रिया जनसमुदायास ऐकविल्या. याचा परिणाम जास्तीत जास्त मुलींवर होईल असे वाटते. व्यसनावर मुलांविषयी परखड मत मांडले व त्याचा परिणाम व बाधित्व सांगितले आदी महत्त्वपूर्ण विषयावर उहापोह करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजीप माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांनी केले, तर सूत्रसंचालन संभाजी पार्टे यांनी केले. आवाज महामुंबईचा चॅनलसह धनराज गोपाळ, पोलादपूर.